नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर सखी घेऊन मी खाली गेलेले, तर आता आम्ही वर घराकडे जातो. एक आता अंघोळ घालूक या, जरा साफसफाई करूची असा. त्याचं कारण असा की आमची उद्या जत्रा असा, येत्या 10 डिसेंबरला आमची जत्रा असा वेर्ल्याची. तर सगळ्यांनी नक्की जत्रेक या. तर आता हेका पोचल्यानंतर आपणाक देवळाकडे जायचं हा. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, आमची जत्रेची पूर्वतयारी. तर चला मग.
तर चला मग, उचलूनच.
आवाज येतो घुमा काय तुझा? तर भूषण
तुम्ही वाईट चला. आम्ही तुझा नाही असं की माझा असं.
अरे, भांडा बघूया तुम्ही.
मंडळी, सखीची आमची अंघोळ झाली. ह्या बघायचं ते का ठेवले सुकत निमरा.
चू चू चू.
पिल्लू सखी.
तुझ्या रागावला.
पाणी उडून आपणच ह्या हाताला फुसतला सुकान दे. तर मंडळी, सखी वाळत वाळत सर. तर आता आम्ही ना काय
तीच खिडक्याक बांध होते, टेबलारच राहते.
ठीक आहे. तर मंडळी, आता मी तुमका घेऊन जातले आमच्या वेर्लेच्या पावण्या देवीच्या मंदिरात, जिसर आमची जत्रा असतली हा. तर चला, आज आपण जाऊन जत्रेचे बघूया कितकीशी तयारी झालेली आहे ती. आणि संध्याकाळी आम्ही करतलो चिरमुल्याचे लाडू जे जत्रेक असतले. तर चला मग मंदिरात जाऊया आपण. तर मंडळी, आता आम्ही या सृष्टी, साक्षी आणि परी आम्ही चाललो मंदिराकडे. सखीक थारायलो ती सर काका असं लक्ष देऊ. तर आता मंदिराकडे जाऊन बघूया कितीशी पूर्वतयारी झालेली आहे ती. त्याच्यानंतर मम्मी संध्याकाळी आज लवकर येतली आहे तर लावून. तर आम्ही मग करतलो चिरमुल्याचे लाडू. तर लिंगोतडी त्यांच्या सगळ्या चिरमुलाने सामान हाडला न्या, तर ते करूचे असतात. तर बघा शेवटपर्यंत. तर मंदिराकडे जाताना ना श्रीदेव हेळेकराचा छोटासा मंदिर लागता, तर बघू शकता. तर आत्ताच आम्ही मंदिराकडे इलो आणि आमच्या वाडीतल्या काही जणांची दुकानं वगैरे असतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा जरा साफसफाई, परत दुकानाची मांडणी जोडणी करूची लागता.
होय गो, तळेवाडीतली मुलगी आली सगळं.
तर मंदिरात आम्ही पोचलो, तर तुम्ही बघू शकता सजावट एकदम मस्त असतं. तर यंदाच्या वर्षी तळेवाडीत देव असल्यामुळे तळेवाडीतले जे सगळे आमचे बंधुराय असत, म्हणजे दादा असत, ते तळे डेकोरेशन करतात. या सगळं डेकोरेशन त्यांच्यानी केलेलं असा. तर खरंच तुम्ही छान डेकोरेशन केलं आहे. तर चला मग थोडंसं आजूबाजूचं मंदिराचा परिसर आपण फिरान घेऊया. तर उद्या सकाळी असं गजबजलेला असताना याच टायमिंगला जत्रा असल्यामुळे अजून देव येऊक नाहीत मंदिरात. तर मंदिरात सगळी तयारी चालू असा. मस्त वाटतं ना? मस्त आला देव.
आमच्या जत्रेक आमच्या सगळ्यांनी या.
हा सगळ्यांनी आमंत्रण दिलाय.
सगळ्यांनी जत्रेक या उद्या. लाडू खाजा, लाडू भरपूर खाया, स्वस्त मस्त. नाही हो दुकानदारांनो?
तर दुकाना घालतात ती सर आणि त्या साईडीक पोरगे तयारी करतात. काय नाही रे विचारूचा, मस्त केलाय डेकोरेशन. ह्याचा काय करताय तुम्ही? दीपस्तंभ. तुम्ही?
मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चात करतो.
स्वखर्चान? तर काका स्वतःच्या स्वखर्चान करतात आणि हडे आता दुकानाला येतात, अजून उद्यापर्यंत लागतली आहेत. तर बघितलात ना आमचं मंदिर आताच इतक्या भारी वाटतं ना. आणि खरोखर म्हणजे ते जे पोरगे असतात ते उत्साहान सगळ्या त्यांच्याने काम केलेलं असा आपला होणार. तर अजून सकाळी उद्या देव येतले, ते सप्त्यापर्यंत असतात. तर आता आम्ही घराकडे जातलो. आता मम्मी इल्यानंतर आम्ही करतलो असू चिरमुल्याचे लाडू. जत्रेक दितले ते दुकानातनी किंवा ती बस्तीत गटाचे करतात ती. तर संध्याकाळी मी तडे जातलाय. आता बरा झाला ही तिघा जण माझ्यासोबत इली म्हणून मी इलय तरी, नाहीतर एकटा येणारच नसतंय. तर आता रात्री भेटाया आपण चिरमुल्याचे लाडू करताना डायरेक्ट. आवाटात इले आल्या भूषण आणि बाबू काय करताय ते बघा, ते बघा भांडतात कसे. आग येतात, खेळाची तयारी चालू आहे यांची. साक्षी, आवाज कर कर. तर हे बघा <laughs> आपल्याच प्रजातीतले केळीर बघ. काय रे ओ पाहुण्या, ओ रे केळीच्या घड्यावर बसलो आणि केळी खाता. लोकांनी आम्ही खाऊची नाही काय केळी? आम्ही खाऊची नाही रे. ओ रे चल बाय जाऊया. तर ना तो मस्त आपणच केळीचो मालक असं असं आपलो मंकी हा तो केळी खाता. लायल्याने त्या मालकांका काय नाही, सगळा घडाचा त्या केळीचा जाचवून टाकला. तर आता पोरगे तिसं बघितलं ना तुम्ही खेळतात. आता आम्ही जाऊन जरा सकीर लक्ष टाकतोय आणि मम्मी येऊची वाट बघतोय. हे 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 मस्त व्हाईट एकदम पांढरा शुभ्र. सेकंडी सेकंड सेकंडी माका द्या हात. हात फुटले नाही देऊचा आता. दे. हे बघा आता जत्रा गेला. बरा नाही मुंबई काय म्हणता? मुंबई बरी.
तर मंडळी, इथला लवकर भाकरी भाजून घेवचे, नाचण्याचेच भाकरी भाजतात, कारण की आज तांदळाची भाकरी होती सकाळची आणि थोडंसं भात पण आहे. मम्मीन माका सांगलेल्यान की बेगीन भाकरी भाजून घे, कारण की आमका थोडं जावचा असा आणि आईक जमाचा नाही, त्याच्या भाकरी भाजून घेताय लवकरच. तीन अजून 7 वाजाक पण नाही, तुम्ही सगळं जेवण रेडी करते, म्हणजे आम्ही त्याला उशीर झालो जरी आमका लाडू करताना तरी काय हरकत नाही, खाऊन घेऊ शकतो भाकरी. ही बघा, आज पण भाकरी मस्त फुगली आणि माका भारीच वाटतं भाकरी फुगली काय. तर आता आम्ही जातो रात्रीचीच तडे लिंगोतवाडीत लाडू करूक. मम्मी इली हा आणि येवची असं त्यांची अजून खूप मेंबर असतात, ते बघूया कोण कोण येतात ते. काकींचं पोपट हा.
सांगलोय, आणखी काय सांगा?
काकी काय सांगता, सांग.
आम्ही जत्रेक देवक लाडू करतो.
चिरमुल्याचे ना?
चिरमुल्याचे.
अजून सुरुवात करूक नाही हा. भाकरी वगैरे भाजून दिला का नाही? रांधून दिला.
अश्विनी वहिनीक सांगा पाय आता गोड बिड फोडूक ना.
गुळाचा ढेप बी फाडून ठेवला नाही.
अगं आठवण करून नाही होतला का ते सांगा पाय आता वहिनी. सांचे गोड बीड सगळं करून ठेवतात का? काहीतरी बोलतो लोक. गोड फोडूक आणि बुडे बोलतो.
कुऱ्हाड.
ह्या
आम्ही तात्या काकांच्या घराकडे पोचलो. मम्मीनं आत्ताच आग केला ना, तर आम्ही यांच्या पाठीमागे करतो. तर जमली आहेत थोडीफारशी माणसं अजून. म्हणते त्या मेन म्हणजे अरुणा काकीची पाक करतात, या येऊची असत. तर बहुतेक ह्यो व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा पोचतलो हा, बघूया, कारण की एक दिवस अगोदर व्हिडिओ काढून मी पुढच्या दिवशी अपलोड करते. तर आमची जत्रा 10 तारखेक असा आणि ह्यो व्हिडिओ तुमका उद्या 10 तारखेकच पोचतलो हा. तर आत्ताच सांगताय, सगळ्यांनी 10 तारखेक आमच्या जत्रेक या, जत्रेचो व्हिडिओ बघशातच. आणि चिरमुलाचे लाडू करतले आहेत, ते वेगवेगळ्या दुकानातनी सप्लाय करतले आहेत. तर नक्की सगळ्यांनी या, खाजा लाडू खाऊन जाया आमच्या जत्रेचा.
हातोडे असताना.
तर चिरमुल्याचा पोता घेतला आणि त्याला जात आहे. गुळाची ढेप खूप चिकट असा, 5 किलो गूळ असल्यामुळे खूप ताकद लावून ह्या करूचा लागता.
आता चिरमुल्याचा पोता.
कितके आहेत चिरमुले?
एक पोता.
एक पोता. पोता फोडला नाही चिरमुल्याचा.
चिरमुले मापातच घेऊ काय? कितके घेऊ? घमेलभर घेऊ काय गो?
तर काकी सर आता पाक करून घेता.
खूप टाकून होते.
येतले कुठं तुमच्या पाकात येऊ होयो जास्त कमी करू नको पाक.
पाक बरो करू होयो.
खूप घालू नको.
पाक झालो का नाही ह्या पेल्यासून समजता. खालतीचे काढलं तर पाक झालो का व्यवस्थित?
पाण्यात थेंब टाकू होयो.
पाण्यात थेंब टाकूचो लागता. आता ढवळून घेता.
जास्त.
तर लाडू ह्या करतात, वळतात.
गोड होया तर नाही, आता एकदाच्या पाका घामा.
झाली पॅक.
चष्मा हाडूक नाही.
तर लाडू वळून जरा तशी पॅकिंग करूची मशीन असा. चाय पितो आणि अडे पॅकिंग चालू असा. एका पिशवीत कितके घालताय गे?
आठ आठ घाले.
आठ.
लोकांनी सात घातले, आम्ही आठ घातले.
बाकीच्याने सात घातले नाहीत का? आणि किती रुपये एक पिशवी?
10 रुपये.
10 रुपये.
खसखस पिशवी आहे.
हे दाखव लाडू पॅकिंग केलेले.
हे सगळे पॅक केलेले आहेत.
तर कितके आहेत काकी पिशवी?
100 झाले का आता.
आणि आता कोणच्याकडे, म्हणजे दुकानात दितला का?
हो, दुकानात देतलो. दुकानात देतलो.
सप्त्यापर्यंत?
सप्त्यापर्यंत इकतलो आणि स्वतः बसतलो.
स्वतःहून बसतला.
स्वतःहून बसतलो आम्ही.
तर हे सगळे पॅकिंग केलेले असं दिसत. आठ आठ घातल्यानी आत.
आमचे लाडू खाऊन बघा कसे झाले ते.
हा, येरलाच्या गावातल्यानी घे आईंचे लाडू आणि टेस्ट करून बघा.
आम्ही श्री देव बादेकर महिला मंडळ.
म्हणजे आम्ही आपली आवड म्हणून करतो.
आवड म्हणून करतो.
आवड म्हणून करतात.
धंदो.
काय सांगता ती?
एक आम्ही सुरुवात करतो धंद्याची एक.
हा, हा. तर मराठी माणूस धंद्यातच पाठी राहता, माहित आहे मा?
हो, धंद्यात करायला कसली लाज?
हो, स्वतःचा.
हो. आपली मराठी माणसं लाजतात म्हणून ते धंदे करायला बाहेरची लोक येऊन धंदे करतात, पण आमची मराठी महाराष्ट्रीय माणसं तशीच राहतात.
बरोबर बोलला एकदम. लाजान राहतात.
लाजान.
चला की संपला का नाही?
आणखी दोन घाणे तरी काढूया.
पाणी किती घेतलं आता? पाणी लायल्यावर बरं येतात काय?
गरम लागणार.
ह्याका काय म्हणतात? लाडू टाकला असते का?
डाळा.
डाळा. लग्नात असताना या. तर हडे वळलेले असे ठेवले आणि सुकत आणि हे सगळे पॅकिंग करून ठेवलेले असतात. 63 झाले आहेत, आणखी करतली आहेत.
ते 6300.
पिशवी भरला आहे. हे 50 पिशवी आहे ना पॅकिंग केला आहे?
50 पिशवी, हो.
एका दुकानदाराला देऊ.
हे पिशवी आहे.
दुकानदारांका ना?
आपतो ना.
लाईट काढल्याने. ती बघ, हडे बॅटरी घेऊन इली हा.
तर आम्ही आता 10:30, 10:45 वाजले आणि आता मी घरची वाट धरलो इलो. तर माझे ब्लॉग तुमका उद्या सकाळी 8 वाजता, 8 वाजेपर्यंत पोहोचतला. तर सगळ्यांनी आमच्या जत्रेक या रात्री. आणि चला मग आता उद्या भेटाय का जत्राच घेऊन भेटाय आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर.